महिला बाल विकास, जलसंधारण हे खातं सांभाळले आणि त्यामुळे दरवेळी प्रदूषणाच्या विषयांना आम्ही हाताळले. आणि हे खातं तसं बघायला गेलं तर संख्या कमी आहे, ह्याला कोणी दुसऱ्या अर्थाने घेऊ नये की पंकजाताई काहीतरी खात्याबद्दल बोलतायत, नाराजी नाही व्यक्त करत आहे, अजिबात नाही. उलट मला संधी दिसते खातं माझ्याकडे आल्यापासून त्याचा अभ्यास करून मला वाटतं एक पुढच्या एक दोन महिन्यात फार महत्वाचे निर्णय आमच्याकडून होतील. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भोंगळेजी आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, या सभागृहातील सर्वात अनुभवी आणि सभागृहातील प्रत्येक आयुधाचा म्हणजे डॉक्टरेट त्यांना देता येईल असे आदरणीय सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवारजी, आपण मला जी अर्धा तास चर्चा उपस्थित केलेली आहे या चर्चेमध्ये उत्तर देत असताना उत्तर देण्यापूर्वी मी एक सांगेन की जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे ही जी भावना आहे ती माझी तुमच्याशी सम दुःखी भावना आहे, कारण मी सुद्धा परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या सावलीत तिथे राहते आणि या औष्णिक विद्युत केंद्राच्या वाढलेल्या नागरीकरणामुळे शहर आणि ग्रामीण भागात वाढत वाढत जाऊन शेतीवर होणारे, तिथल्या लोकांच्या आरोग्यावर होणारे परिणाम याबद्दल मी पण ती पीडा अनुभवते. तुमच्याकडे तर खाणी पण आहे कोळशाच्या. आता हे दोन अर्धा तास चर्चा मिळून मी काही एक तास उत्तर देणार नाही, पण सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी स्पेसिफिक काही उत्तर मागितले आणि भोंगळेजींनी पण काही उत्तर मागितले. फक्त एवढंच सांगेन की चंद्रपूर ही देशामध्ये सर्वाधिक प्रदूषित शहर जेव्हा देशातले निर्मा म्हणजे एक यादी झाली त्याच्यामध्ये देशातल्या अठ्ठ्याऐंशी प्रदूषित शहरामधलं एक शहर चंद्रपूर होतं आणि आपल्या राज्यातल्या आठ औद्योगिक क्षेत्रामधल्या चंद्रपूरचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होता प्रदूषणाच्या परिस्थितीमध्ये. आणि गेल्या काही दिवसामध्ये आम्ही अभ्यास केला असताना आमचे प्रदूषणाचे निकष जे आहे, तपासणी जी आहे त्याच्यामध्ये प्रदूषण हे त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी इतकं होत होतं. त्यामुळे पर्यावरण, वन, वातावरणीय बदल मंत्रालय दिल्लीचं सरकारने म्हणजे नॅशनल गव्हर् आपले सेंट्रल गव्हर्नमेंटनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कुठलाही नवीन उद्योग येऊ नये आणि प्रदूषणासाठी काही काळापर्यंत बंदी घालण्याचा निर्णय घेतला एकतीस मार्च दोन हजार बाराला. काही दिवस त्याचं पालन झाल्यानंतर प्रदूषणाची जी पातळी आहे ती त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी पासून ती चोपन्न पर्यंत आली आणि आपल्याला भारत सरकारने घातलेली बंदी उठवण्यात आली. आता ही उठवण्यात आल्यानंतर ही जवळपास सोळा रोजी बंदी उठवली. निश्चितच नवीन अजून उद्योग किंवा आहे त्या उद्योगाचं एक्सपान्शन, नवीन खाणी, नवीन इथे काम सुरू झालं आणि त्याचा परिणाम असा आहे की तिथल्या भागामध्ये प्रदूषणाचा प्रश्न गंभीर आहे. आता माझ्या उत्तरामध्ये जे उत्तर आता सुधीर भाऊंनाही माहिती आहे, सन्माननीय सदस्य भोंगळेजींनाही माहिती आहे की उत्तर जे माझं आहे ते फार टेक्निकल आहे. त्या टेक्निकल उत्तरामध्ये भावना नाही आणि ज्या अडचणीत फील होतात हाडामासाच्या माणसाला त्या त्यांना बोल त्या अपेक्षित नाही त्या उत्तरात येणं सुद्धा. त्यांनी काय सांगितलंय की आम्ही कारवाई केलेली आहे. जसं सुधीर भाऊंनी प्रश्नामध्ये सांगितलं की एसओ टूच्या प्रदूषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी ते किती वेळा तपासलं तरी ते प्रदूषणाचा परिणाम आपल्याला दिसतोय, तर त्याच्यासाठी त्यांनी एक एफ जी डी नावाची संयंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना केंद्र शासनाने दोन हजार अठ्ठावीस पर्यंतची वेळ दिलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्या आदरणीय सुधीर भाऊंनी एक पत्र दिलं, त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करण्याचा निर्णय घेतला. स्वतः मंत्री महोदयांनी तिथे भेट दिली, म्हणजे मला वाटतं तुम्ही अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला तिथे भेट दिली. आम्ही सतरा तारखेला नोटीस बजावली, तीस तारखेला त्याचा अनुवाल अनुपालन अहवाल आम्हाला मिळाला आणि त्या अनुपालन अहवालानंतर आम्ही तुम्ही म्हणला तसं त्यांची डिपॉझिट जप्त केलेलं आहे. कुठे पाच लाख आहे, कुठे पंधरा लाख आहे, दोन्ही ठिकाणी म्हणजे मला वाटतं एक ध्वनी प्रदूषणाच्या संदर्भात एक पाच लाखाचे जप्त केलंय आणि पंधरा लाखाचं हे वायू प्रदूषणाच्या संदर्भात केलं. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे सन्माननीय सदस्याचं, आणि माझंही असं म्हणणं आहे की जे शेकडो कोटी रुपयांचे जे उद्योग आहेत त्या उद्योगांनी जर नियम नाही पाळले आणि त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना अक्षम्य असे गोष्टींना सहन करावं लागत असेल तर सर्वप्रथम यांना जे डिपॉझिट आम्ही जप्त करतो ते त्यांच्यासाठी फार फार लहान अमाऊंट आहे. तर मी नक्कीच याच्यामध्ये चांगला विचार करून तज्ज्ञांचं मत घेऊन संबंधित काही आमदारांची सुद्धा एखादी समिती आणि त्या समितीच्या माध्यमातून त्यांचे सुद्धा इनपुट बोलावून यामध्ये आपण कशी वाढ करता येईल याबद्दल लवकरच निर्णय घेण्याच्या निमित्ताने आम्ही नक्कीच पावलं निश्चित उचलू. आम्ही उद्योगाच्या विरोधात नाही, आम्ही एस्टॅब्लिशमेंटच्या विरोधात नाही, कारण या उद्योगांनी या भागामध्ये रोजगार दिला, या उद्योगांनी या भागामध्ये आपल्या देश राज्याला पुरवणारी वीज निर्माण केली, त्या विजेसाठी लागणारा कोळसा याच खाणीतून येतो आणि ह्या ठिकाणी स्टीलचा पण मोठा उद्योग आहे, जे भोंगळेजींनी पण प्रश्न विचारला. आता जिथे स्टील उद्योग आहे, जिथे कोळशाच्या खाणी आहेत, जिथे कोळशाच्या वर चालणारे औष्णिक विद्युत केंद्र आहे, तिथे हवा तर काही ऑक्सिजन युक्त असेल असं काही अपेक्षा करू शकत नाही आपण. मग ते तिथली हवा कमीत कमी प्रदूषित असावी यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि या प्रयत्नांसाठी वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे. जसं की कोळसाचं वाहतूक सुद्धा कन्व्हेअर बेल्टच्या माध्यमातून बंद करून केली पाहिजे. त्याचबरोबर कार्बन फॉगर कन्व्हेअर बेल्टमध्ये लावले पाहिजे. रेनगन सायलोनवर रेनगन लावली पाहिजे. पाणी सतत फवारलं पाहिजे. आणि पाण्याचा पण प्रश्न पुन्हा निर्माण होतो की हे पाणी आपण एवढं वेस्ट करू शकत नाही, तर जे उद्योगांकडून येणारं सांडपाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून तेच वापरलं पाहिजे, रिसायकल केलं पाहिजे. हे पण मस्त आहे, कारण पुन्हा उद्या दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली ते पाणी कुठून आणणार? आणि तिथे मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली पाहिजे. मला नक्कीच विश्वास आहे की सुधीर भाऊ स्वतः आपण वनमंत्री देखील होता, अर्थमंत्री असताना आपण एक मोठं गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केलं होतं आणि दोन कोटी ना, बरोबर आहे, वृक्ष लागवड या राज्यामध्ये आपण केली आणि काय ती सेना तयार केली, ग्रीन आर्मी, आणि नक्कीच त्याचा फरक पडला असेल. आणि ही असे कार्यक्रम आपण थांबवू नये. हे वेळोवेळी आपण संबंधित सरकारला विनंती करा, पर्यावरण विभाग जरी त्याच्यात पार्टिसिपेट करायला तयार आहे आणि ग्रीन आर्मी ही वेळोवेळी केली पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर जी I sheet सुद्धा या ठिकाणी आपण लावल्या पाहिजे. आता हे वेकोलीचा कोळचा जो प्रकल्प आहे, दुर्गापूर चंद्रपूरचा हा आपला औष्णिक विद्युत केंद्र आहे, ध्वनी प्रदूषणाचे पण त्यांचे प्रश्न आहेत, त्याच्यावर वेळोवेळी आम्ही नोटीस देतो, काय तपासतो. तुमचं म्हणणं आहे की महिन्यातून एकदा नाही तपासलं पाहिजे, वेळोवेळी तपासलं पाहिजे. तर असं माझं मत आहे की अतिप्रदूषित जसं टेक्स्टाईल आहे, स्टील आहे किंवा औष्णिक विद्युत केंद्र आहे, अशा अतिप्रदूषित भागामध्ये आम्ही इंटरव्हल वाढवू. तपासणं हे एक महिन्यातून आम्ही त्याचा रिपोर्ट जरी घेत असेल तर ते तपासण्याच्या आम्ही नंबर ऑफ त्याच्या ज्या तपासण्याची संख्या आहे ती नक्कीच वाढवू. त्याचबरोबर मला असं वाटतं की जिथे असा उद्योगाचा समूह आहे, या उद्योगाच्या समूहाची बैठक घेणं आवश्यक आहे की त्यांचा सी एस आर हा शंभर टक्के त्या भागाच्या प्रदूषणासाठी वापरला गेला पाहिजे. आपण जे आपण पैसे आम्ही आता असे पर्यावरण खातं सुधीर भाऊ मुनगंटीवार, आम्ही ग्रामीण विकास किंवा महिला बाल विकास, जलसंधारण हे खातं सांभाळले आणि त्यावेळी दरवेळी प्रदूषणाच्या विषयांना आम्ही हाताळले. आता हे खातं तसं बघायला गेलं तर संख्या कमी आहे, तेवढं आस्थापना नाही. आता आम्ही वाढवली, आता आस्थापना वाढवण्याचा निर्णय घेतलाय. आणि या खात्याचा रोल आतापर्यंत कसा राहिलाय ह्याला कोणी दुसऱ्या अर्थाने घेऊ नये की पंकजाताई काहीतरी खात्याबद्दल बोलतायत, नाराजी नाही व्यक्त करत आहे, अजिबात नाही. उलट मला संधी दिसते, मला इष्टापत्ती दिसते की जिथे काही करण्याची गरज आहे असं खातं मला मिळालेलं आहे.
तर या खात्यामध्ये काही गोष्टी बदल करून पर्यावरण समिती प्रत्येक ठिकाणी स्थापन करून त्याच्यामध्ये टेक्निकल माणसं घालून या सगळ्या उद्योगावर जसं आमचे डिपार्टमेंट म्हणून आम्ही वचक ठेवतो आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एक उद्योगांना न त्रास होता देखील हे करण्याची आवश्यकता आहे. असे समूह जिथे प्रदूषण जास्त होण्याची शक्यता आहे अशा समूहांची एक वेगळी कॅटेगरी केली पाहिजे असं मला वाटतं. जसं चंद्रपूरला एक वेगळी कॅटेगरी दिली पाहिजे पर्यावरणाच्या बाबतीत आणि तिथे पर्यावरणासाठी, तिथल्या नदीच्या पुनर्जीवनासाठी, तिथल्या पाण्याच्या प्रदूषणासाठी, तिथल्या वायूच्या प्रदूषणासाठी, तिथल्या सरोवरांच्या प्रदूषणासाठी, तिथल्या ध्वनीच्या प्रदूषणासाठी एक जागरूक यंत्रणा तिथे पाहिजे, जी ऍक्टिव्ह पाहिजे, जी रेग्युलर तिथे रोज हे काम करेल की त्यांचं काय ते प्रदूषण होतंय त्याचं नोट घेत राहील आणि त्याच्यावर नक्कीच कारवाई करत राहील. तर या संदर्भामध्ये पण एक समूह स्थापन करून अशा ठिकाणी आणखी कसे असे कोणते इंडस्ट्रीयल झोन आहे जिथे याची गरज आहे याच्याबद्दलही निर्णय आम्ही घेऊ. त्याच्या पूर्वी मी एवढंच सांगते की आधी मी चंद्रपूरला भेट देईन. या उद्योग समूहाचे लोक, पर्यावरण खात्याचे लोक, संबंधित लागणाऱ्या खात्यांचे लोक, संबंधित लोकप्रतिनिधी स्वतः सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या समवेत आम्ही या सगळ्या गोष्टीवर प्रत्यक्षात जाऊ. आणि आमचं इथे उत्तर आहे की कुठेही अशा प्रकारची घटना, इथे आम्ही असं इन्स्ट्रक्शन दिले, इथे ते दुराणे बांधलेले आहेत, ते एवढ्या उंचीचे आहेत, ते असं आहे, सगळं बरोबर, त्यांचं पण बिचाऱ्यांचं बरोबर, ते आपल्याला उत्तर देतात, पण त्याचं प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे ह्याच्यासाठी मी स्वतः चंद्रपूरला भेट देईन. आपण जे स्पेसिफिक प्रश्न विचारले त्याच्यामध्ये नक्कीच बँकेची हमी वाढवण्यासाठी आम्ही उद्योगां उद्योगमंत्री संबंधित लोकांवर एक समिती स्थापन करून त्याच्यामध्ये नक्की निर्णय घेऊ, कारण ही खूप किरकोळ रक्कम जर जप्त झाली तर त्यांच्या कामावर परिणाम होणार नाही. आणि अत्यंत महत्वाचा विषय आपण सांगितला आहे सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी की यांचा जे कालावधी आहे तो संपलेला आहे चोवीस मध्ये, बरोबर आहे, तारीख मी इथे लिहिलेली होती, तो कालावधी संपलेला आहे आणि नूतनीकरणाचा प्रस्ताव आता विचाराधीन आहे, बरोबर आहे. तर त्यांनी नूतनीकरणाचा प्रस्ताव विचाराधीन असेपर्यंत या उद्योगाच्या संदर्भामध्ये खरं तर एखादा उद्योग बंद केला आणि परत चालू केला तर तो एक प्रचंड खर्च त्या उद्योगाला होतो. कधी आता आम्ही पण कारखाने चालवतो, जर बॉयलर बंद पडला तर फार वेळ जातो, परत तो सुरू करून हे करा. त्याच्यामध्ये आम्ही केंद्र सरकारला आजच्या आज पत्र लिहिलं आणि याच्या संदर्भामध्ये तात्काळ त्यांनी कारवाई करावी अशा प्रकारे आम्ही त्यांना विनंती करू आणि अधिवेशन काळातच ही कारवाई पूर्ण व्हावी जेणेकरून त्यांनी काय स्टेप्स घेतले ते मला तुम्हाला इथे या फ्लोअरवर सांगता येईल असं या निमित्ताने मी सांगते.
सी एच पीचं नूतनीकरणाचं आपण सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये पण एक स्टँडर्डाईज आलं पाहिजे, सी एच पीचं नूतनीकरण झालं पाहिजे, सी एच पी चांगल्या चालल्या पाहिजे. जसं आम्ही एस टी पी करतो त्या पण एस टी पी बऱ्याच वेळा ड्रेनेज सरळ नदीमध्ये सोडून दिलं जातं, एस टी पी जोडले नाही जात एस टी पीला ड्रेनेज लाईनशी, असं बऱ्याच वेळा आढळतं. तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नक्की तिथे लवकर निर्णय घेऊ. खातं माझ्याकडे आल्यापासून त्याचा अभ्यास करून मला वाटतं एक पुढच्या एक दोन महिन्यात फार महत्वाचे निर्णय आमच्याकडून होतील, जेणेकरून पर्यावरणाच्या बद्दल लोक टेकन फॉर ग्रँटेड ॲटिट्यूड ठेवणार नाहीत, एवढंच मी या निमित्ताने सांगते. आणि आज अधिवेशन सव्वीस तारखेपर्यंत आहे, तर अधिवेशन संपून पंधरा दिवसाच्या आत मी चंद्रपूर येथे स्वतः माझी पूर्ण एम पी सी बीची टीम घेऊन आपल्या सगळ्यांचं म्हणणं प्रत्यक्षात ऐकण्यासाठी आणि आपलं तिकडचा त्रास जो आहे तो प्रत्यक्षात बघण्यासाठी येऊन तिथे आपण त्याच्याबद्दलच्या उपाययोजनांबद्दल नक्कीच विस्तृत चर्चा करू आणि मार्ग देखील काढू असं या निमित्ताने सांगते. आणि आपल्या या सगळ्या प्रश्नांच्या बद्दल संवेदना देखील व्यक्त करते.